हॅलो फ्रेंड, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळेजण अगदी छान आणि मजेत असाल. तर आपण लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहोत की आपली आई म्हणा किंवा आपली आजी म्हणा, असं शेजारी आपल्या काकू वगैरे असतात, त्यांच्याशी एकत्र बसल्यानंतर एकमेकींना अशा विचारायचे की आषाढ तळून झाला की नाही अजून. तर आपल्याकडे ही परंपरा आहे की आषाढ महिना लागल्यानंतर काही ना काही तळणाचे पदार्थ केले जातात आणि ते खाऊ घातले जातात घरातल्या लोकांना. नाहीतर असं पण म्हणायचे की आमच्याकडे तर म्हणायचे की नाहीतर मग आजारी प पडतात मुलं वगैरे, लहान मुलं किंवा घरातली वयस्कर माणसं, तर त्यामुळे तो तळायला हवा असं म्हणायचे. असं पूर्वीपासून प्रथा आलेली आहे. तर असंच एक तळलेल्या पदार्थांमध्ये जो आषाढामध्ये तळतो त्यातलाच एक पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी थोडक्या वस्तूंमध्ये थोडकेच पदार्थ घालून आपण अगदी खुसखुशीत मऊसूत असा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे कापण्या. तर आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर रेसिपी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही सुद्धा घरी करून पहा. तर हे पहा, आता मी हा साडेचारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. काळा गूळ घ्यायचा आहे आणि तो किसून घेतलेला आहे. किसायचा का की कारण की तो म्हणजे पटकन पाण्यामध्ये विरघळतो, त्यामुळे तो किसून घ्यायचा आहे आपल्याला पहिले. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवणार आहे, त्यामध्ये जास्त काही पदार्थ टाकणार नाही आहे. तर हे पहा, आपलं आता किसून होईल गूळ. आणि एक भांडं घ्यायचं आहे मोठं. हे पहा, असं थोडा मोठा मोठा किसला तरी चालेल, जेणेकरून तो पटकन किसला जाईल. खूप बारीक करायची गरज नाही, कारण तो पाण्यामध्ये फक्त गूळ किसून झालेला आहे आपला पूर्ण. आणि तो एका लेवलला करून घ्यायचा आहे. आणि गूळ पाण्यामध्ये बुडेल एवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ते चवीला एकदम व्यवस्थित गोड हो होतील कापण्या. तर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडंसं गुळाच्या वरती थोडं पाणी घ्या, म्हणजे मग ते थोडा कमी गोड होतील कापण्या. पण आता आमच्याकडे गोड आवडतं सगळ्यांना, तर त्यामुळे मी गूळ पाणी घातल्यानंतर गूळ फक्त भिजेल एवढंच पाणी घातलेलं आहे. आणि थोडा वेळ बाजूला ठेवून दिलं होतं हलवून, म्हणजे गूळ पूर्ण विरघळून जाईल पाण्यामध्ये. तर आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे पाण्यामध्ये. तर आपण त्यामध्ये जो मी चमचा घेतलेला आहे ना, तो अर्धा जवळजवळ मी खायचा सोडा टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
सोडा टाकल्याने काय होतं, अगदी कापण्या खुसखुशीत होतात, कडक होत नाही, म्हणजे वातड म्हणतो ना आपण तशा होत नाही अजिबात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा घालायची आहे. तुम्हाला जशी आवडेल तेवढी वेलची पूड घाला. मीठ घालायचं आहे, थोडं थोडं कमी घालायचं गोड पदार्थामध्ये, जास्ती नाही घालायचं. आणि मग ते पूर्ण हलवायचं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता आवडत असल्यास. तर मी तर नाही घातलेलं, आवडत नाही आमच्याकडे त्यामुळे, पण तुम्ही घालू शकता. आणि व्यवस्थित सगळे मिक्स करायचं आहे ते. आता हे पूर्ण मिक्स केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जेवढं गव्हाचं पीठ बसेल ना तेवढं त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता आषाढ महिना तसाही चालू झालेला आहे, तर आपण आषाढ महिन्यामध्ये तळलेले पदार्थ खाण्याची जी परंपरा आहे आपल्याकडे, म्हणजेच आपण आषाढ तळणे असं म्हणतो. तर या महिन्यात पावसाचं खूप जास्त प्रमाणात पडत असतो, त्यामुळे सगळ्यांनाच तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होते. आणि मग आषाढ महिन्यात मग काय काय पदार्थ बनवतो आपण, तर आषाढ महिन्यामध्ये तिखट मिठाच्या पुऱ्या, शंकरपाळी, चिवडा, भजी, घारगे, गुलगुले आणि आपण करतो आहे तसंच कापण्या, असे बरेच पदार्थ करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तर मे महिन्यात आपण जे वाळवणाचे पदार्थ करतो, जसं की का पापड्या, कुरडया, सांडगे, शेवया असे पदार्थ या आषाढापासून तळायला सुरुवात केली जाते. या आषाढ महिन्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होत असते, त्यामुळे बरेच व्रत वैकल्य, सणवार असतात आणि मग त्यामुळे आपोआपच काय होतं की आपल्याला उपवास वगैरे करावे लागतात आणि मग खाण्यावरती भरपूर बंधनं येतात. तर इथे मी आत्ता वेलची टाकत आहे, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही वेलची टाकू शकता. मी मगाशी गुळाच्या पाण्यामध्ये टाकायला विसरले होते, त्यामुळे मी वरतून टाकते आहे. तुम्ही पाण्यामध्येच टाकून घ्या आधीच. तर हे असं हलवून हलवून एकजीव करायचं आहे आणि मग तुम्हाला ऑटोमॅटिक अंदाज येईल, कारण एकदम टाकायचं नाही आहे, नाही तर मग खूप घट्ट होईल आणि मग वरतून पाणी टाकलं तर कापण्या थोड्या कमी गोडागोड होतील. तर ते मी असं म्हणत होते की सण असल्याने आपणच काय करतो, श्रावण असल्यामुळे की उपवास वगैरे येतात त्या महिन्यांमध्ये किंवा खाण्यामध्ये काही ना काही बंधनं येतात त्यावेळेस, त्यामुळे काय होतं तर खरं तर हा आषाढ तळणे हा ही परंपराच त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जुन्या लोकांनी सगळे सण कसे विचारपूर्वक पद्धतीने बनवले आहेत पहा. आता हे सगळं तळण केल्यानंतर आपण देवांनासुद्धा त्याचा नैवेद्य दाखव दाखव दाखवतोच. तर हे पहा, आता आपण हे एकत्र करतो आहे. आता मी चमच्याने न हलवता आता हाताने हलवत आहे. तर तुम्ही हाताने एकजीव करा नंतर. आता इथे मला तो बाऊल थोडासा कमी पडतोय, त्यामुळे मग मी आता मोठ्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहे. हे पहा, आता हा एकदम घट्ट गोळा झालेला आहे. तुम्ही बघू शकता की कसा घट्ट केलेला आहे बघा किती. आणि हाताला जर चिटकत असेल ना पीठ तर थोडासा तेलाचा हात लावा आणि मग व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्या पीठ व्यवस्थित. आणि हा काही असा ठेवायचा नाही आहे बाजूला, मळून झाल्यावर लगेचच तुम्ही कापण्या करायला घेऊ शकता. आता आपण हे करायला घेऊयात कापण्या. तर तेल बाजूला काढून ठेवलं आहे मी कढईमध्ये. तर बघा एवढ्या तेलामध्ये आपल्या सगळ्या कापण्या व्यवस्थित तळून होतील. तर माझी कढई थोडी खोलगट नाही आहे, कमी खोलगट आहे, त्यामुळे जरा मला जास्ती तेल टाकावं लागलं आहे. पण तुमची जर कढई खोलगट असेल ना तर तुम्हाला तेवढ्या तेलामध्ये बरोबर व्यवस्थित कापण्या बुडतील. तर आता हे पहा, मी आता इथे लाटायला सुरुवात केलेली आहे. तर असा गोल घेऊन थोडा लाट्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या. खूप जाड पण नाही ठेवायच्या आणि खूप पातळ आपण पोळ्या करतो तशा पण नाही ठेवायच्या, थोड्या जाड जाड ठेवायचं. आणि त्याच्यावरती आता मी खसखस लावून घेते आहे. सगळीकडे खसखस पसरून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि मग पुन्हा त्याच्यावरती वरतून एक दोन वेळा लाटणं फिरवायचं आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही बाजूला खसखस लावू शकता, खालच्या बाजूने सुद्धा आणि वरच्या बाजूने सुद्धा. आणि आता ते, ते कट करून घ्यायचे आहे. तर कट करण्यासाठी मी आपण करंज्याचा जो चमचा असतो ना, करंजी आपण कट करतो तो, तर तो घेतलेला आहे. म्हणजे छान कापण्यांना मस्त डिझाईन येते. तर आपण व्यवस्थित कापण्यांचा शेप तयार करून घेऊ. तुम्ही शंकरपाळ्यांसारखा सुद्धा शेप देऊ शकता, पण कापण्यांचा शक्यतो असा आपण कसं म्हणतो थोडा वेगळा डायमंडसारखा शेप असतो, तर तसा शेपमध्ये कापून घ्यायच्या आहेत. आणि मग त्या बाजूला काढून घेऊयात आपण. हे पहा, आता एवढ्या पिठाच्या माझ्या एवढ्या कापण्या करून झालेल्या आहेत पहा. आणि त्याच्या आधी थोडा वेळ आधी शेवटची लाटी लाटेपर्यंत मी तेल तापवायला ठेवलं होतं. आणि हे पहा, तेल अगदी व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. फक्त आपण कापण्या ज्यावेळेस तेलात सोडणार आहे तेव्हाच गॅस थोडा कमी करायचा आहे आणि नंतर मग चांगलं व्यवस्थित कडकडीत तेल तापलं पाहिजे. आणि मग मीडियम ह्याच्यावरती आपण त्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग आतमधून कच्च्या राहतील त्या. तर त्यामुळे तेल व्यवस्थित तापलेलं हवं आणि मग कम मीडियम गॅसवरती ठेवून आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला इथे दिसतच असतील अशा व्यवस्थित फुग फुगत आहेत कापण्या व्यवस्थित अगदी. आणि खूप एकदम जास्ती सोडायच्या नाही आहेत कापण्या तेलामध्ये, नाहीतर मग त्यांना फुगायला असं मग तेल असं कमी आणि मग जास्ती क-, कापण्या सोडल्या तर मग त्या फुगणार नाहीत. अगदी थोड्याफार थोड्याफार अशा सोडून तेलाच्या ह्याच्याने तुम्ही सोडून तेल छान व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे प्र कापण्यांचं, नाहीतर मग ते खूप तेलकट होतील. तर हे पहा, शेवटचा घाणा आहे, शेवटचे काही तुकडे वगैरे राहतात ना ते मी तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी किती कापण्या झालेल्या आहेत. आता ह्या आषाढ महिन्यामध्ये आपण जे काही असं तळण करणार आहोत ना, कोणतंही करा तुम्ही, घारगे करा भोपळ्याचे किंवा शंकरपाळ्या करा का किंवा काही जे काही करताल, जसं की आता आपण कापण्या केलेल्या आहेत, तर ह्या सगळ्या आपण आपल्या अन्नपूर्णा मातेच्या कृपेमुळे आपण असे पदार्थ आपल्याला चा स्वाद आपल्याला मिळत असतो. तर आपण त्या अन्नपूर्णा मातेला या तळलेल्या पदार्थांचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर म्हणजे ही अशी परंपरा आहे की दाखवायचे पहिले नैवेद्यसुद्धा, तर आपणही दाखवायचे. हे पहा, आता मी तुम्हाला आतूनसुद्धा शंक हे क सॉरी कापण्या दाखवणार आहे. तर कसे व्यवस्थित फुगलेल्या आहेत, कोणतीही कापणी घ्या तुम्ही, अशा मस्त फुगलेल्या आहेत त्या. हे पहा, आणि खातानासुद्धा अगदी खुसखुशीत लागतात, व्यवस्थित कडक होत नाही. आणि ह्या आता मी अशा थोड्या थंड करायला ठेवलेल्या आहेत. आणि आता आपण देवाला नैवेद्यसुद्धा त्याचा दाखवून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा अशा कापण्या ह्याच पद्धतीने करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही अशा कापण्या करून पाहिल्या की नाही आणि कशा वाटल्या ते आणि कशा झाल्या तुमच्याकडनं. तर तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. पण तुम्ही मला सजे सजेशनसुद्धा देऊ शकता की तुम्ही तुम्हाला कोणत्या गो गोष्टीवरती व्हिडिओ पाहायचा असेल तर मी तो नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय.